नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे
आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जात एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक आठ क्विंटलची कमीत कमी तेवीसशे पन्नास सरसंद्र तेवीसशे एक्क्याऐंशी जास्तीत जास्त चोवीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक दोन क्विंटल कमीत कमी सत्तावीसशे दोन जास्तीत जास्त सत्तावीसशे दोन रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक सोळा क्विंटल कमीत कमी एकोणीसशे एक सरसंद्र एकवीसशे सत्त्याण्णव जास्तीत जास्त सव्वीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक तीन क्विंटल कमीत कमी तीन हजार एक सरसंद्र पस्तीसशे एक जास्तीत जास्त चार हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक पाच क्विंटल कमीत कमी सहा हजार दोनशे एक सरसंद्र सहा हजार दोनशे एक जास्तीत जास्त सहा हजार दोनशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक पाच एक क्विंटलची. तर मित्रांनो आवक दोन क्विंटल कमीत कमी पाच एक रुपये क्विंटल जाते पांढरा. भुईमुग शेंग सुक्की आवक दोन क्विंटल कमीत कमी चार हजार पाचशे एक जास्तीत जास्त चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल. करडई आवक एक क्विंटल कमीत कमी सहा हजार पाचशे एक रुपये जास्तीत जास्त सहा हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक दोनशे एकतीस क्विंटल कमीत कमी तीन हजार सातशे सव्वीस सरसंद्र चार हजार दोनशे एक्क्याऐंशी जास्तीत जास्त चार हजार सहाशे सोळा रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील हे होते आजचे सर्व पिकांचे बाजारभाव.